नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील अतिमहत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. कुप्रसिद्ध चा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सुप्रसिद्ध. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्मणी. राजाज्ञा हा कोणता समास आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी तत्पुरुष. अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अनिर्बंध. राघव वेळ ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कादंबरी. डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए त्र वि सरदेशमुख. परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सुगंध. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वातंत्र्य. दात विचकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वेडावून दाखवणे. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी उगमस्थान. गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. कणिक टिमणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मार देणे.
जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा कोणता प्रयोग होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भावे. शेतकऱ्याने शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, कर्मणी. निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, घनगर्द. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, हृदय रोगतज्ञ. रथचक्र ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्री ना पेंडसे. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नाटक. मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विधानार्थी. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वासरमणी. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्यप्रचार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गळा कापणे. उष्टे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, खरकटे. गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुलाबी रंग कोणाला आवडत नाही. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी चार नगरातले माझे विश्व. मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मचरित्र कोणाचे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुताई वाघ. माझी जन्मगाथा हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रबोधनकार ठाकरे. नाच ग घुमा हे आत्मचरित्र कोणाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी माधवी देसाई. रात्रीचा दिवस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी बासी मर्ढेकर. कदाचित अजूनही या साहित्याचे लेखक कोण? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अनुराधा पाटील. सभेत हजर असलेल्यापैकी कोणीही बोलायला तयार नव्हते. शेवटी विठ्ठलरावांनी सुरुवात केली. विठ्ठलरावांच्या कृतीस अनुकूल वाक्प्रचार सुचवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सुतोवाच करणे. तुकारामबुवाची मेख वाक्प्रचाराचा अर्थ सुचवा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अनाकलनीय गोष्ट. खालीलपैकी कोणते पुराणकर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी जो जो कीजे परमार्थ लाहो. वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. दातखिळी बसणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी बोलती बंद होणे. ढोंगी या शब्दाचे दोन अर्थ शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी दांभिक भोंदू. सुंदर शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी कोमल. खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त साहित्यिक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भालचंद्र नेमाडे. नेहमी ताजे अन्न खावे. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी शिळे. पुढील म्हण पूर्ण करा. गरज चरो. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वैद्य मरो. अक्षयमध्ये एक गुण लपलेला आहे. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अवगुण. पुढीलपैकी कोणती योग्य वाक्यरचना आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए वैचारिक निबंधात विचाराला महत्त्व असते. नदिष्ट कादंबरी कुणाची आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए मनोज बोरगावकर. अव्ययीभाव समासात डॅश पद मुख्य असते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए पहिले. तिने जेवण केले प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मणी. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा ही पंक्ती कोणी रचली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए संत तुकाराम. अष्टपेलू म्हणजे डॅश होय. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सर्वगुण संपन्न. समानार्थी शब्दाच्या गटात न बसणारा शब्द ओळखा. वात, अनिल, समीरण, शैल्य.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी शैल्य. असंगासी संग प्राणाशी गाठ या म्हणीचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. शेवाले गुंतले तरी पंकज हे शोभते समास कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी उपपद तत्पुरुष समास. मनमुराद या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी मनसोक्त.